नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, मी देहानं कुठे जरी असलो तर समध्यांकडं ध्यान असतं या माझं. मी तुमच्या संग हाय हे साक्ष अधूनमधून देत असतो या, पण ते पुढच्याला ओळखता या पाहिजे. इकडे सती ईश्वरपिंड बनवत असते व तिला अचानक झोपेतून जाग येते व तिला समजतं की आपण स्वप्नामध्ये ईश्वरपिंड बनवत होते. इकडे मामा सर्वांना विचारतात, आज महाशिवरात्री हाय, तुमचा उपवासाचं काय? मग ते सर्व लोक म्हणतात, आम्ही समध्यानी उपवास पकडला हाय. मामा म्हणतात, बरं तुम्ही तुमची कामं करा, मी जरा जाऊन येतो. काशा म्हणतो, कुठे चाललाय मामा? आणि किसन म्हणतो, मामा येऊ का मी संग? मामा म्हणतात, तू कशाला रे? यल्लाप्पा म्हणतो, मामा काय काम असेल तर आम्हाला सांगा, आम्ही करतो. मामा म्हणतात, नाही म्हणलं ना म्या. अचानक तिथे वामन येतो. मामा म्हणतात, काय रे काय झालं? चल निघ येत ना. अरे निघ म्हणतोय ना मग. हां. वामन तिथून काही हालत नाही. मामा म्हणतात, अरे तुला निघ म्हणतोय ना मग, ऐकायला येत नाही का? तसे बोलताच वामन तिथून निघून जातो. इकडे वामन परत तळावर येतो. तिथले माणसं म्हणतात, काय रे काय काम आहे? वामन म्हणतो, वामन नाव आहे माझं. यल्लप्पा म्हणतो, कशाला आलायस बाबा? वामन म्हणतो, अहो मला समजलं भंडारा असतो इथं. तेथील माणसं म्हणतात, अरे पोरा प्रसाद तर होऊन गेला, पण काय रे तुला भूक लागली का? वामन म्हणतो, नाही नाही प्रसाद घ्यायला आलो होतो. वामन विचारतो, मामा कुठं आहेत? किसन म्हणतो, मामा तर मगाशीच बाहेर गेलेत. वामन म्हणतो, आमच्या गावचे बरीच लोकं इकडे येऊन गेले ना मग. काशा म्हणतो, बरं मग तू का नाही आला? वामन म्हणतो, मला काम होतं थोडं, मी बाहेर गेलो होतो म्हणून नाही आलो. त्यावर यल्लप्पा म्हणतो, पोरी पाणी बिनी दे गं त्याला, तो लांब ना आलाय. त्यावर वामन म्हणतो, बरं प्रसाद आहे ना मग, प्रसाद घ्यायला आलो होतो म्हणून म्हटलं. काशा म्हणतो, अरे कसलं प्रसाद विरसाद, तुला भूक लागलंय म्हणून तू इकडं आलायस. वामन म्हणतो, लई भूक लागली होती मला म्हणून मी इकडं आलो होतो. किसन म्हणतो, हम्म आता कसं? तेथील लोकं विचारतात, कितवीला आहेस रे तू? वामन म्हणतो, सातवीची परीक्षा दिल्या म्या. काशा म्हणतो, बरं पुढं काय करणार आहेस? वामन म्हणतो, मला लई मोठं व्हायचं आहे. यल्लप्पा म्हणतो, बरं आईबाबाची काळजी घेतोय ना मग? वामन म्हणतो, होय होय लई काळजी घेतोय आईबाबाची, आणि त्यासनी भी लई काळजी आहे माझी, पण त्यासनी असं कधी वाटतच नाही की म्या मोठं होईन. पण म्या आता ठरवलं आहे, मी मोठं होऊनच धावणार त्यासनी. काशा म्हणतो, अरे बाळा मोठं होशील र होशील तू, काय काळजी करू नकोस. सरस्वती म्हणते, काय बोलतोय ग पोरगं चुनू चुनू, कुठनं आलंय कुणास ठाऊक. वामन म्हणतो, तो श्यामा आला होता ना तळावर आईबा संग, त्याचा मित्र आहे म्या. इकडे मामांना गुरु भेटतात. मामा म्हणतात, गुरु ह्योच ब्रह्म, गुरु ह्योच विष्णू, गुरु ह्योच महेश्वर.
ब्रह्मा विष्णू महेश, आज महाशिवरात्र हाय आणि महाशिवरात्र दिवशी तुमचं दर्शन घेणार असं नाही होणार कधी, तुमचं दर्शन होणारच. आज महाशिवरात्र दिवशी तुमचा शिष्य म्हणून माझा नमस्कार स्वीकार करा. गुरुजी म्हणतात, बाळू अरे तू रुद्राचा अवतार आहेस. इकडे किसनची पत्नी म्हणत असते, अहो पोर थांबला आहे, त्याला प्रसाद द्यायचं की नाही? त्यावर किसन म्हणतो, मला बी काय समजेना झालं या, त्याला तळावर आणून ठेवलं आहे हे मामासनी समजलं तर अवघड होऊन जाईल. काशा म्हणतो, बघा मला तर असं वाटतं या त्याला आपण इथनं जायला सांगू. आता मामाने त्याला जायला सांगितलंय म्हणजे काहीतरी कारण असेल ना व. पुढे यल्लाप्पा म्हणतो, ए पोरा इकडे ये जरा. त्या वामनला म्हणतात, हे बघ बाळा आता तू इथून जा. वामन म्हणतो, का हो काय झालं? त्यावर गणू म्हणतो, अरे बाबा मामा इथं तुला बघितलं तर रागवतील आमासने. सरस्वती म्हणते, हे बघ पाहिजे तर तू नंतरच्याला ये, पण आता इथून जा. त्यावर वामन म्हणतो, पण मला दोन घास खायला मिळाला असेल तर काहीतरी. त्यावर काशा म्हणतो, हे बघ मामा वरून कडक असलं तर आतून मऊ आहेत, तू इथून जा बाबा पहिला. असे बोलताच वामन तिथून निघून जातो व तो जाऊन झाडावर बसतो व तो स्वतःशीच बोलत असतो की मला सर्वजण शाळेला जा म्हणत असतात, मी जाऊन काय करू शाळेला. तसे म्हणत म्हणत तो झाडाची पाने काढून खाली टाकत असतो, पण त्याला हे ठाव नसतं की खाली ईश्वरपिंड असतं ते. ती सर्व पानं ईश्वरपिंडावरती पडत असतात. ती पानं म्हणजे बेल असतं. मामा तळावर येतात आणि म्हणतात, अरे बाबांनो आज महाशिवरात्री हाय, गावात भजन असेल मग. इकडे वामन म्हणत असतो, मला बाहेर गावाला जायचं हाय, तालुकाच्या गावाला, आणि इथे गावात राहून काय करू, मला काय करावं ते बी समजेना झालं या. व तसे तो स्वतःशीच बोलत बोलत झाडाची पाने काढून खाली टाकत असतो व ते सर्व पाने ईश्वरपिंडावरती पडत असतं. इकडे बाळूमामांच्या पायावर सुद्धा ती बेलं येऊन पडतात. इकडे वामन म्हणत असतो, मला सर्व लोक काही ना काहीतरी बोलत असतात, पण आमच्या घरच्याचनी तर समजायला पाहिजे, मी एक दिवस काहीतरी बनवून दाखवणार. इकडे यल्लाप्पा म्हणतो, मामा बेलाची पानं तुमच्या पायावरती कशी आली? ते पाहून सर्व लोक आश्चर्यचकित होतात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.